नमस्कार, मी दीपक पळसुले. एबीपी माझाच्या जॉब माझा या नोकरीविषयक सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सरकारी खाजगीसह विविध क्षेत्रात नोकरीच्या संधी कुठे आहेत हे आपण जाणून घेणार आहोत या कार्यक्रमाच्या माध्यमातून. सुरुवात करूया जॉब माझाला. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये असिस्टंट जनरल मॅनेजर पदाकरता भरती होती. यासाठी शैक्षणिक पात्रता पदव्युत्तर पदवी असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत 6. वयाची अट आहे 45 वर्षापर्यंत. ऑफलाईन अर्ज पोहोचण्याची तारीख आहे 26 जुलै 2024 आणि अधिकृत वेबसाईट आहे bankofmaharashtra.in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे चीफ मॅनेजर. यासाठी शैक्षणिक पात्रता पदवीधर आणि आर्थिक जोखीम व्यवस्थापनातील व्यावसायिक प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत 38. वयाची अट आहे 40 वर्षापर्यंत. ऑफलाईन पद्धतीनं अर्ज पोहोचण्याची शेवटची तारीख आहे 26 जुलै 2024 आणि अधिकृत वेबसाईट आहे bankofmaharashtra.in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे सिनियर मॅनेजर. यासाठी शैक्षणिक पात्रता पदवीधर, रिस्क मॅनेजमेंट डिप्लोमा झाला असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत 35. वयाची अट आहे 38 वर्षापर्यंत. ऑफलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. अर्ज पोहोचण्याची शेवटची तारीख आहे 26 जुलै 2024 आणि अधिकृत वेबसाईट आहे bankofmaharashtra.in. तर यातलीच शेवटची पोस्ट आहे मॅनेजर. यासाठी शैक्षणिक पात्रता पदवीधर आणि रिस्क मॅनेजमेंटमध्ये डिप्लोमा. एकूण जागा आहेत 115. वयाची अट आहे 35 वर्षापर्यंत. ऑफलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. अर्ज पोहोचण्याचा अंतिम दिनांक आहे 26 जुलै 2024 आणि अधिकृत वेबसाईट आहे bankofmaharashtra.in. या वेबसाईटवर जाऊन या जागांसह इतरही जागांविषयीचे आणखी सविस्तर अपडेट तुम्ही जाणून घेऊ शकता. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. आज वेळ झाली इथेच थांबायची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.